फुलंब्री तालुक्यातील पाल येथील न्यू हायस्कूल माध्यमिक विद्यालयात तब्बल 21 वर्षानंतर एकत्रित येऊन स्नेहसंमेलन साजरे करण्यात आले. यावेळी आपल्या दिवंगत वर्गमित्राला श्रद्धांजली अर्पण करत त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात आली आहे.
हे स्नेहसंमेलन पार पडत असताना नुकताच दिवाळीच्या दिवशी शॉक लागून त्यांचा वर्गमित्र अशोक मैनाजी ढेपले याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या निमित्ताने मित्रपरिवारातर्फे त्याला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि त्याच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देखील पुरवण्यात आली आहे, असं ज्ञानेश्वर जाधव यांनी सांगितलंय. या कार्यक्रमासाठी त्यावेळी शिकवणारे शिक्षक प्रदीप काशीद, दिलीप आचारी, काशनाथ टेकाळे, अनिल घोरपडे, भास्कर शिंदे, कचरू जाधव, कारभारी ढेपले यांचे औक्षण करून वंदन करण्यात आले. यावेळी शिक्षकांनी देखील आपले विद्यार्थी विविध ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत असल्याचं पाहून त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी 21 वर्षानंतर एकत्रित आलेल्या मित्रमैत्रिणींनी आपल्या समस्या एकमेकांना आदान प्रदान केल्या आणि खऱ्या अर्थाने स्नेहसंमेलन साजरे झाले. यावेळी फक्त स्नेहसंमेलन साजरे करू नये तर एकमेकांच्या सुखात दुःखात देखील सहभागी व्हावे असा संदेश यावेळी देण्यात आला आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.